लाडक्या गणरायाचं आगमन काही दिवसावरती येऊन ठेपलेलं आहे. मार्केट पूर्णपणे भरलेलं आहे. मात्र गणरायाचं आगमन प्रत्येकजण जल्लोषामध्ये करत असतं, मोठी सजावट करत असतं. मात्र ही सजावट करताना अनेक वेळा त्यांना पर्यावरणाचा विसर पडतो. मात्र आता ठाण्यामध्ये शंभर टक्के पर्यावरण असं या ठिकाणी मखर बनवण्यात आलेले आहे. जर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की बांबूपासून हे शंभर टक्के बनवलेलं पर्यावरण पूरक अशी ही मखर बनवलेली आहे, असं हे सजावट बनवलेलं आहे. जर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की बांबूचे जे वेत आहे त्याच्यापासून, तसेच काही कपडा आहे त्याच्यापासून हे अशा प्रकारचं बनवलेलं आहे. फ्रेम आहे, लाकडी फ्रेम पासून हे बनवलेलं आहे. आज कालच्या जगामध्ये हे शंभर टक्के पर्यावरणपूरक असं आपल्याला मखर खूप कमी पाहायला मिळतं. गणरायाच्या मूर्त्या देखील पीओपीच्या असतात. मात्र अनेक जणांना पर्यावरणाचा विसर पडत असतो, त्याचे दुष्परिणाम देखील होत असतात. मात्र ठाण्यामध्ये जर तुम्ही पाहताय की शंभर टक्के पर्यावरणयुक्त असे बनवलेले हे या ठिकाणी मखर आहेत. अतिशय आकर्षक स्वरूपामध्ये याची सजावट करून ठेवलेलं आहे. नक्कीच हे सर्वांचं लक्ष जरी वेधित असेल तर आपल्यासोबत बोलण्यासाठी इथले हे कारागीर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आकर्षक स्वरूपात असे हे बनवलेले मखर आहेत, कशापासून बनवलेले आहे आणि काय काय लागलं तुम्हाला बनवण्यासाठी?
आम्ही हे बांबूच्या चटया आणि लाकडी फ्रेम आणि कापड आणि ज्यूटचं कापड असं मिक्स करून सगळे मखर उभे करतो. म्हणजे जे पर्यावरणाला हानिकारक ठरणार नाही असे आम्ही मटेरियल यूज करतो सगळं. कारण बाहेर भरपूर ठिकाणी प्लॅस्टिकची फुलं, प्लॅस्टिकचे फोमची मखरं सगळीकडे बाजारात इकडे तिकडे सगळे तेच असतात. आणि थर्माकॉलसुद्धा अजून चालू आहे, बंद केलं तरीसुद्धा अजून मार्केटमध्ये दिसतं आहे. याच्यावरती कोणी कारवाई करत नाही. तरी लोकांनी eco friendly makhar घ्यावे आणि इको फ्रेंडली मूर्ती घ्याव्या, बस एवढीच लोकांना विनंती.
काय याच्या प्राइसची रेंज आहे साधारणतः खरेदी कर, कारण का पर्यावरणामध्ये देखील याला थोडं कसं अनेक आपल्याला उपलब्ध असतात.
आमचे मखर अकराशेपासून तर पाच हजारापर्यंत आहेत आणि एक फूट मूर्तीपासून तर तीन फूट मूर्तीपर्यंत आहे.
काय तुम्ही ग्राहकांना संदेश द्याल? कारण का जर पाहायला गेलं तर आजकालच्या लोकांना कुठेतरी पर्यावरणाचा विसर पडलाय का अशी देखील आता परिस्थिती समोर येते. काय तुम्ही त्यांना संदेश द्याल, मेसेज द्याल?
गणपती बाप्पा साजरा करायचा आहे किंवा कुठलाही सण साजरा करताना लोकांनी एवढंच लक्षात ठेवायचं की पर्यावरणाला हानिकारक होणार नाही अशा वस्तू घेऊ नये, त्या टाळाव्या.
तुम्ही याच्यामध्ये फोल्डिंग देखील हे केलेलं आहे, त्याला बनवायला किती वेळ लागला किंवा आणि आणखी काय काय विशेष आहे?
हे आम्ही दोन महिने आधी चालू करतो आणि ऑर्डरप्रमाणेच बनवतो.
आता मार्केटमध्ये.
याच्यामध्ये विशेष असं आहे, तुम्ही फोल्डिंग देखील दाखवलेली आहे, आणखी यासारखे काय विशेष आहे?
ह्याच्यामध्ये म्हटलं तर हे तीन चार वर्ष वापरू शकतात, ओल्या कपड्याने साफ करू शकतात आणि व्यवस्थित पॅक करून ठेवू शकतात.
नक्कीच या ठिकाणी पर्यावरणपूरक असे या ठिकाणी मखर बनवलेले आहे. हे मखर तुम्ही तीन ते चार वर्ष वापरू शकता, फोल्डिंग करून ठेवू शकता आणि यामुळे पर्यावरणाला कोणतीही हानी होणार नाही असं या कारागिरीनं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी गणेश भक्त कसा कल देतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, ठाणे.